भिवंडी लोकसभा निवडणुकीत धक्कादायक निकाल लागले आहेत आणि 400 पारच्या घोषणेने केंद्रीय राज्यमंत्री खासदार कपिल पाटील यांचा पराभव करून महाविकास आघाडीचे बाळ्यामामा खासदार झाले. आता निवडणुकीला काही दिवसात एक वर्ष पूर्ण होईल. खासदार बाळ्यामामा यांनी आश्वासन दिलं होतं की बदलापूर शहरात 15 दिवसात जनसंपर्क कार्यालय सुरू करणार, परंतु सुमारे एक वर्षाने त्यांचे जनसंपर्क कार्यालय आता सुरू होणार आहे आणि त्याचे भिवंडीचे कार्यालय बदलापूरकर नागरिकांना अत्यंत गैरसोयीचे होते. त्यात त्यांच्या शरद पवार राष्ट्रवादी पक्षाची संघटना दुबळी आहे, तर महाविकास आघाडीतील ठाकरे गट आणि काँग्रेस पक्ष अत्यंत कमकुवत आहे आणि त्यामुळे सामान्य नागरिकांना समस्या कुठे मांडायच्या असा प्रश्न निर्माण झाला होता. बदलापूर शहरात रेल्वे प्रवासी समस्या, उल्हास नदीतील भराव, पालिकेतील भ्रष्टाचार, वीज, पाणी आणि आरोग्य यासाठी खूप त्रास सहन करावा लागतो आहे. कुठलेच प्रशासन सामान्य नागरिकांना दाद देत नाही, सत्ताधारी पक्ष कोणाला जुमानत नाही अशी भावना निर्माण झाली आहे. त्यामुळे खासदार बाळ्यामामा यांचे जनसंपर्क कार्यालय त्रस्त लोकांना आशेचा किरण वाटतो आहे. खासदार बाळ्यामामा हे देर आहे पर दुरुस्त आहे अशी भावना बदलापूरकर व्यक्त करत आहेत. खासदारांचे कार्यालय कात्रप हायवेवर असून त्याचे लवकरच उद्घाटन होईल असे समजत आहे. त्यामुळे आता मामांच्या गावाला जावे लागणार नाही, तर मामाच आपल्या गावाला येणार अशी चर्चा शहरात सुरू आहे.